नवापूर शहरातील आदर्श नगरमधील रहिवासी वय अंदाजित पस्तीस वर्ष विवाहित महिलेचा दिराने गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. दिनांक अकरा सप्टेंबरला खून केल्याची घटना झाल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून दिनांक बारा सप्टेंबर रोजी सदर खून झालेली महिला बेपत्ता झाली असल्याची तक्रार आसिफ खाटीक यांनी नवापूर पोलिसात केली होती. मयत महिला हिने धुळे येथील जात जमातीच्या वरिष्ठाकडे सदर आरोपीची तक्रार केली होती. त्याचा राग डोक्यात ठेवून सदर खून आरोपीने केला असल्याचे निष्पन्न झाले आहे. नवापूर पोलीस ठाण्यात चारशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक दोन हजार अडतीस ऑब्लिक तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक तसेच नवापूर खाटीक समाजाच्या वतीने नवापूर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की नवापूर शहरात दिनांक अकरा सप्टेंबर रोजी विवाहित महिलेचा खून करण्यात आल्याची घटना घडली असून त्याचा निषेध नोंदवत आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी शब्बीर खाटीक, माझा महाराष्ट्र न्यूज, नवापूर.
राहुल गांधीचं करायचं काय? आरक्षण रद्द करणाऱ्या राहुल गांधींचा आरक्षण रद्द करण्या करण्याची भाषा वापरणाऱ्या राहुल गांधींचा.
काँग्रेसचे खासदार राहुल गांधींविरोधात भाजपनं जोडे मारो आंदोलन करत राहुल गांधींचा निषेध व्यक्त केला. परदेशात झालेल्या मुलाखतीमध्ये राहुल गांधींनी आरक्षणाविषयी केलेल्या वक्तव्यावरून धुळ्यामध्ये भाजप आक्रमक झाली असून राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. राहुल गांधींचा धिक्कार असो, राहुल गांधी मुर्दाबाद यांसह विविध घोषणा यावेळी देण्यात आल्या. परदेशात झालेल्या राहुल गांधींच्या मुलाखतीमध्ये गांधींनी आरक्षणाविषयी वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्यावरून राजकारण तापलं असून राहुल गांधींना घेरण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. याच माध्यमातून धुळ्यामध्ये काँग्रेस खासदार राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं.
राजकारणामध्ये लांडग्याचं सोंग आता उघडं झालेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान भारतीय संविधान भारतीय जनता पार्टी बदलणार आहे अशा पद्धतीचं राजकारणाची वल्गना करणाऱ्या राहुल गांधीने वॉशिंग्टनमध्ये जाऊन भारतीय संविधानाच्या बद्दल आणि आरक्षणाच्या बद्दल जे वक्तव्य केलं आहे याचा प्रथमतः सर्व दलित समाज निषेध करत आहे. आणि त्याच पद्धतीचं आज आज जोडे मारणारं आंदोलन भारतीय जनता पार्टी धुळे महानगर आणि विधानसभा प्रमुख अनुप भैया अग्रवाल आणि गजेंद्र भाऊ अंपळकर यांच्या नेतृत्वामध्ये झालेलं आहे. आणि हे काँग्रेसचं बेगडी राजकारण या ठिकाणी उघडं पडलेलं आहे. मी तमाम दलित जनतेला आव्हान करतो की हे फक्त मतांच्यासाठी राजकारण करतात, खऱ्या अर्थाने यांच्या पोटातला आज होटावर आलेला आहे. म्हणून या होटावर आलेल्यांचं आता तोंड काळं करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आता भारतीय संविधान खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच संरक्षण करू शकते अशा पद्धतीचा विश्वास तमाम भारतीय नागरिकांना आज झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करीत आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य यापुढे खपून घेतले जाणार नाही.
यावेळी भाजप नगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजप शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, माजी सभापती सुनील बैसाने, भिकन वराडे, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, भाजप महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा वैशाली शिरसाट, भाजप ओबीसी आघाडीच्या मायादेवी परदेशी, मोहिनी गौंड यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
वीज कंपनीच्या विद्युत तारा चोरणारी टोळी व अट्टल घरफोडी करणाऱ्या चोरट्याला अटक करत एलसीबीने कारवाईचा डबल धमाका केला आहे. दोंडाईचा येथील वीज कंपनीचे तारा चोरल्याप्रकरणी शहाद्याच्या तिघांना तर अट्टल घरफोडी करणाऱ्या धुळ्याच्या आरोपीला एलसीबीने बेड्या ठोकत गजाआड केले आहे. वाहनासह दहा लाख तीस हजार सहाशे चाळीस रुपये, ॲल्युमिनियम धातूच्या तारा, केबल व घरफोडीतील शहाऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा असा एकूण दोन्ही कारवाईतील अकरा लाख सोळा हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. आसिफ हनीफ शाह वय एक्केचाळीस राहणार शहादा, गोपाल काशीनाथ ठाकरे वय वीस राहणार शहादा, धनराज भिल राहणार शहादा यांनी त्यांच्या साथीदारांसह, तर घरफोडीतील मिनाज मोहम्मद रमजान अन्सारी वय पंचवीस राहणार तिरंगा चौक धुळे असे दोन्ही कारवाईतील आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात दोंडाईचा पोलीस स्टेशन व आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीज कंपनीच्या तारा चोरणाऱ्या आरोपींविरोधात धुळे व नंदुरबार जिल्ह्यात विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
आझादनगर पोलीस स्टेशनला सी आर नंबर दोनशे चोवीस अन्वये एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने P I L C B आणि त्यांच्या टीमने वर्कआउट केल्यानंतर मिनाज मोहम्मद रमजान अन्सारी हा राहणार आहे अन्सार मस्जिदीजवळ धुळे, याला ताब्यात घेतला असता त्याच्याकडनं आपण संपूर्ण माल रिकव्हर करायचे जवळजवळ शहाऐंशी हजार पाचशे रुपयाचा माल याच्यामध्ये रिकव्हर केलेला आहे. याच्यामध्ये मिनाजवर पूर्वीचे चार गुन्हे दाखल आहेत, आझादनगर देवपूर, आझादनगर अजून एक आणि पश्चिम देवपूर असे आपण एकूण चार गुन्हे याच्यामध्ये पूर्वीचे देखील दाखल आहेत. दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे कॉपर वायर आणि लोखंडी वायर याच्या चोरी संदर्भामध्ये एक गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने P I L C B Shriram Pawar आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं काम करून याच्यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यांचे नाव आहेत आसिफ हनीफ शहा, हा राहणार आहे नंदुरबार शहाद्याचा, आणि दुसऱ्याचं नाव आहे गोपाल काशीनाथ ठाकरे, हा देखील राहणार आहे श शहादा नंदुरबारचा. या दोघांवरही एकूण शहादा पोलीस स्टेशन येथे दहा गुन्हे दाखल आहेत आणि आपला हा दोंडाईचा गुन्हा दाखल आहे. आणि या अनुषंगाने आपण जवळजवळ सर्व माल रिकव्हर केलेला आहे. जवळजवळ दहा लाखाच्या आसपास हा माल आहे, तो आज संपूर्ण आपण रिकव्हर केलेला आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात एल सी बीच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत धुळे शहरात देवपूर अमरधाम येथे उभारणी या कामाचा लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. धुळे शहरात कोरोना काळात अनेक जण मृत्युमुखी पडत असताना त्यांच्या अंत्यविधीसाठी अमरधाम कमी पडत होते. तसेच त्या ठिकाणी लाकडाची कमतरता व मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे अनेक प्रेतांची व मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची गैरसोय होत होती. त्यावेळेस आमदार फारुख शाह यांनी ही समस्या बघून शासनाकडे विद्युत शवदाहिनीसाठी मागणी केली होती. त्या अनुषंगाने धुळे शहरात दोन ठिकाणी विद्युत शवदाहिनी मंजूर करण्यात आली आहे. त्यात एकवीरा देवी देवपूर अमरधाम येथील गॅस शवदाहिनीचे आज लोकार्पण करण्यात आले. सदरची शवदाहिनी पर्यावरणपूरक असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
देवपूर स्मशानभूमी येथे विद्युत शवदाहिनीचा लोकार्पणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की कोरोना काळात हे प्रेत जाळण्यासाठी लाकडाची खूप कमत कमतरता भासत होती आणि त्यावेळेस मला काही निसर्गप्रेमी आणि काही वृक्षप्रेमींनी सांगितला की आमच्या धुळे शहरात पण विद्युत शवदाहिनी किंवा गॅस शवदाहिनी लागली पाहिजे. त्यासाठी मी महानगरपालिकेला पत्र देऊन आणि त्यांच्याकडून एस्टिमेट वगैरे मागितला. पूर्वी त्यांनी मला चाळीस लाख रुपयाचा एस्टिमेट दिला. मी चाळीस लाख रुपये देऊ केले. मग नंतर त्यांनी ऐंशी लाख रुपये सांगितले, मग त्यांना ऐंशी लाख रुपये देऊ केले. त्यानंतर त्यांनी एक कोटी पंचवीस लाखाचा एस्टिमेट आणून दिला. म्हटलं ठीक आहे, एक कोटी पंचवीस लाख रुपये त्यांना मी मंजूर करून दिले आणि त्यांनी आपला नाकर्तेपणा, हलगर्जीपणामुळे तब्बल दोन वर्ष हे विद्युत शवदाहिनी लावण्यास त्यांनी वाया घातले आणि आज ते पूर्णत्वास आलेलं आहे. आपण बघितलं असेल कोरोना काळात जेव्हा आपल्या शहरवासियांना ज्या ज्या वस्तूंची गरज होती, जसे आपण बघितलं असेल की पूर्वी त्या काळात आपल्या लोकांना गॅसची कमतरता भासत होती. मी एक ऑक्सिजन प्लॅन्ट माझ्या निधीतून एक कोटी पस्तीस लाख रुपये खर्चून जुन्या सिव्हिल हॉस्पिटलला उभारला. त्यानंतर रेमडेसिवीर वगैरे ते आणून आपल्या लोकांची मदत केली आणि जे आमचे बी यू एम एसचे जे डॉक्टर्स टीम आहे त्यांची टीमला सोबत घेऊन आणि कुठलाही जातीवाद किंवा पक्षपात न करता जेवढे रुग्ण होते त्यांना आपल्याकडे ॲडमिट करून आणि त्यांचा आम्ही इलाज वगैरे केला. त्यावेळेससुद्धा नंतरच्या काळात आमच्या पूर्ण नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे उत्तर महाराष्ट्रात एकही V D R L lab नव्हता आणि त्या कोरोनाची चाचणी करण्यासाठी पुण्याला ते सॅम्पल पाठवावं लागत होते. मी त्यासाठी त्यावेळेसचे जे मंत्री होते, आरोग्यमंत्री वगैरे, त्यांना भेटून आणि आपला हिरे मेडिकल कॉलेजला एक V D R L lab मंजूर करून घे घेतला आणि त्याचा फायदा फक्त धुळे शहराला नाही तर आजूबाजूचे जे नाशिक, औरंगाबाद, जळगाव, नंदुरबार सारख्या शहरांना पण झाला. अशी अनेक कामे आम्ही केलेली आहे आणि आज ह्या कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर तसेच हमीदभाई यांना, अनिसभाई शाह, कैसरभाई पेंटर, आसिफभाई पोपट, प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, जे न महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलावून आणि त्यांना विचारून घेतो आणि जर खरंच इथे जनरेटर जनरेटरची आवश्यकता असेल तर माझ्या निधीतून मी जनरेटरसुद्धा लावून देऊ. हे बघा, आता स्वतः त्याची धमक पाहिजे आणि लायकी पाहिजे आणि जे मंत्री लोक आहेत त्यांच्याकडे आपली इज्जत बनवली पाहिजे. त्यांची लायकी नव्हती. आता आज जे गोटे होता त्याला ब्लॅकमेलर म्हणून तिथे ओळखायचे लोक आणि त्याला कोणी उभं करायचं नाही. पहिले तो भाजपमध्ये गेला, भाजपवाल्यांनी त्यांना हाकलून लावला. मग नंतर शरद पवारांकडे गेला, शरद पवारांनी सुद्धा त्याला हाकलून लावला. त्यांची लायकी नव्हती आणि त्यांची नीती पण नव्हती विकास कामं करायची. माझी नीती आहे, माझी नीतिमत्ता चांगली आहे म्हणून जेवढे माझे सहकारी मुख्यमंत्री वगैरे आहे त्या सर्वांनी मला मदत केली आहे. त्यांच्या नेत्यांमध्ये लायकी नव्हती म्हणून त्यांना, नाहीतर त्यांची नीती नव्हती म्हणून त्यांना निधी मिळाला नाही. माझी नीती आहे सेवा करायची, विकास कामं करायची म्हणून. आणि मी पैशांवर हे जास्त हे करत नाही. मी प्रत्येकाला सांग सांगतो की मी माझ्या शहराच्या मत माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी मला निधी पाहिजे आणि ते देता मला.
अशा कोणती नीती?
हे बघा, पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की जेव्हा मी न नवीन निवडून आल्यानंतर मला त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते, त्यांनी बोलावला हां आणि त्यांनी मला विचारला की आमदार साहेब आता तुमचं काय धोरण राहील, आम्हाला तुम्ही सप सपोर्ट करणार का जे काँग्रेस वा वाले वगैरे आहे, तेव्हा महाविकास आघाडी अस्तित्वात आली नव्हती, तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मदत करणार? तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं की साहेब, आमचे जे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आहेत त्यांनी आम्हाला स्पष्ट आदेश केलेला आहे की आम्ही तटस्थ राहायचं, आम्हाला कोणालाच मदत करायची नाही. तर त्यांनी आम्हाला मला विचारलं का जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी तुम्हाला भरपूर मदत केली आर्थिक किंवा दुसरी, तर तुम्ही त्यांना मदत करणार का? तेव्हा पण मी त्यांना स्पष्ट सांगून दिला, मला कोणी किती लोभ देव, किती लालच दिला तरी पण आम्ही तटस्थ राहणार. आणि त्यावेळेस फडणवीस साहेबांनी माझी पाठ थोपटली की तू इमानदार माणूस आहे, तुझे जे काही काम असतील तू घेऊन ये, मी करून.
या प्रसंगी मुख्तार बिल्डर, प्यारेलाल पिंजारी, युसुफ पापा, अनिस सेक्रेटरी, डॉक्टर बापूराव पवार, इक्बाल शाह, आसिफ पोपट, आसिफ मुल्ला, रफिक पठाण, कैसर पेंटर, शहजाद मंसुरी, अरुण खाटीक, आकिब अली, तौकीब रजा यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगानं पंचवीस ऑगस्टला होणारी राज्य लोकसेवा पूर्व परीक्षा रद्द करण्याला पंधरा दिवस उलटल्यानंतरही एम पी एस सीची नवीन तारीख जाहीर न झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नैराश्याचं वातावरण निर्माण झालंय. पंचवीस ऑगस्टला होणाऱ्या राज्यपूर्व परीक्षेत कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न पदांचा समावेश करण्याची मागणी स्पर्धा परीक्षार्थींनी पुणे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत केली. यामुळे बावीस ऑगस्टला परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय एम पी एस सीला चौथ्यांदा घ्यावा लागला. यामुळे विद्यार्थ्यांचं नियोजन कोलमडलंय. परीक्षा अशा लांबवत असल्या कारणानं विद्यार्थ्यांना आर्थिक फटक्यासह मानसिक त्रासही सहन करावा लागतोय. वाढत्या वयासोबत उपजीविकेचा प्रश्न आता निर्माण होतोय. यामुळे विद्यार्थ्यांना नैराश्याला सामोरं जावं लागत असून वाढती बेरोजगारी, अनेक दिवसांपासून न होणाऱ्या परीक्षा विद्यार्थ्यांना यामुळे त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान पंचवीस ऑगस्ट नंतर पंधरा ते वीस दिवस उलटूनही परीक्षा न झाल्यानं अनेक विद्यार्थी हैराण झालेत. यामुळे प्रशासनाने आणि शासनाने विद्यार्थी हिताचा निर्णय घेऊन लवकरात लवकर परीक्षा घ्याव्यात आणि विद्यार्थ्यांचं हित जोपासावं अशी मागणी धुळे युवा सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत करण्यात आली आहे.
सेवा आयोगाकडनं पंचवीस ऑगस्टला होणारी जी एक्झाम होती ती एक्झाम बावीस ऑगस्टला कृषी सहाय्यक पदासाठी वाढीव पदासाठी रद्द करण्यात आली. पुण्याला ते आंदोलन करण्यात आलं होतं विद्यार्थ्यांचं. त्या संदर्भात आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं. बावीस ऑगस्टला रद्द झालेली परीक्षा अजूनपर्यंत एम पी एस सी आयोगाने परीक्षेची नवीन तारीख डिक्लेअर केली नाही. येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्राचं निवडणूक आहे, आचारसंहिता लागेल, पुढील सरकार कोणतं येतं काय येतं, परीक्षा अजून पुढे ढकलली जाईल. ज्या काही वय विद्यार्थ्यांचा वयाचा विषय आहे ते बाद होण्याची शक्यता आहे. वाढत्या वयाबरोबर विद्यार्थ्यांचा उपजीविकेचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. त्याचप्रमाणे हे जे विद्यार्थी आहेत यांचं नैराश्यातून जातं, परिवारात डिस्टर्ब करतं, मानसिक दबावाला ते बळी पडतात. त्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे की हा जो काही विषय आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक्झाम लवकरात लवकर ती तारीख डिक्लेअर करावी, जेणेकरून आचारसंहितेचा त्रास या विद्यार्थ्यांच्या परीक्षेला होणार नाही आणि ही परीक्षा लवकरात लवकर देऊन या विद्यार्थ्यांना न्याय द्यायचा. या विद्यार्थ्यांना जर लवकरात लवकर न्याय देण्यात आला नाही तर युवा सेना युवा सेना स्टाईलने आंदोलन करेल आणि विद्यार्थ्यांसाठी सदैव युवा सेना तत्पर राहील. एवढीच आम्ही येथे बोलून माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान येत्या काही दिवसात महाराष्ट्राची निवडणूक होणार आहे. आचारसंहितेमुळे परीक्षा अजून पुढे ढकलल्या जाण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं येणाऱ्या पंधरा दिवसांच्या आत परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम प्रशासनानं करावं आणि या विद्यार्थ्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर परीक्षा घेण्याचा निर्णय घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी युवासेना उपजिल्हा प्रमुख तथा विस्तारक कुणाल कानकाटे, महानगर प्रमुख मनोज जाधव, गोपी चव्हाण, शुभम मतकर, किशोर साळुंखे, आरिफ पटेल, सोमेश कानकाटे तसेच विद्यार्थी आणि युवा सेनेचे पदाधिकारी आदी उपस्थित होते.
सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्युज, धुळे.
रामदेव बाबा जयंतीनिमित्त शोभायात्रा संपन्न झाली आहे. ऐंशी फुटी रोडवरील बाबानगरमधून शोभायात्रेला सुरुवात झाली. विद्युत रोषणाईने सजावट करण्यात आलेल्या रथामध्ये ठेवण्यात आलेली रामदेव बाबांची प्रतिमा आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. बाबानगरातून निघालेली शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. याप्रसंगी अध्यक्ष लोकेश गोयल, दीपक गोयल यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आराध्य देवा श्री रामदेव बाबा यांची उत्साहाने आम्ही पालखी काढतो. यावर्षी यावर्षी लोकेश विलास गोयल यांना आपण अध्यक्ष पदभार दिलाय. त्यांनी चांगल्या पद्धतीने जबाबदारी पार पाडली. अति अति उत्साहाने आम्ही कार्यक्रम करतोय आणि सगळ्या रामदेव जयंती सगळे धुळे शहरात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दोन हजार चोवीस रोजी रामदेव बाबा मिरवणूक उत्सव वाल्मिक मेहतर समाजातर्फे सालाबादाप्रमाणे बाबा सुंदरदास मंदिर येथून आमची रामदेव बाबा मिरवणूक उत्सवचा आज मिरवणूक उत्सव आहे. तरी सगळ्या भाविकांना आणि वाल्मिक मेहतर समाजातर्फे सगळे जेवढे बी धुळ्याचे जनता आहे त्यांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. जयंतीनिमित्त एक महिन्याचे आमचे उपवास राहतात. त्याच्यानंतर काही प्रोग्राम आमचे मिरवणूक वगैरे काय असं समाजा मंदिरमध्ये काय कार्यक्रम चालू राहतात. आणि दरवर्षी भंडारा वगैरे, आता भंडारा बी आपण इथं बत्तीस क्वार्टर येथे ठेवलेलं आहे वाल्मिक मेहतर समाजातर्फे. हा, तर सगळ्यांना आमच्या समाजाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण रा- रामदेव बाबा नगर येथून अ, पाच कंदील पाच कंदील येथून तर डायरेक्ट सराफ बाजारला विसर्जन होते. रात्री दहा वाजायला विसर्जन करतो आम्ही आरती करून तिथं. आणि आमची परंपरा कमीत कमी चाळीस वर्षापासून आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, माझा महाराष्ट्र न्युज, धुळे.